कालच्या पावसामुळे झालेले नुकसान. पिंपळगावबसवंतमारकेट.
सकाळपासून आहे ना, कमीत कमी 100 जण आले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 May 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले जवळपास आता 11, 11:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. काल झालेल्या बेमोसमी अवकाळी पावसामुळे आज मार्केट पुन्हा एकदा जवळपास 2 तास लेट झालं मित्रांनो. जो 8:30ला निलाव चालू व्हायचा तो 11 वाजता चालू झाला आहे आणि आजची परिस्थिती काय आपण जाणून घेऊ. त्याआधी तुम्हाला व्हिडिओ बघितलाच असेल मित्रांनो तुम्ही, पावसाने किती नुकसान झाले आज मार्केटमध्ये कालच्या. बघू आजची काय परिस्थिती. ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये दोन्ही पण बाजारभाव आहे. आधी ट्रॅक्टरचा आणि नंतर पिकअपचा, दोन्ही पण बाजारभावाची एक सरासरी काय चालू आहे. आज बाजारभाव थोडा बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटी पण मित्रांनो हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव सांगितले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण पहिल्या नगापासून बाजारभाव जाणून घेऊ. हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे मित्रांनो. पहिला नग काय भाव गेला होता दादा? 851 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं आहे दादा आपलं?
राजापूर.
राजापूर, ठीक. 1205 रुपये. कुठला आहे कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा कांदा आहे. 1205 रुपये मीडियम साईजमध्ये. ठीक आहे. गवळी.
मोंडा नाही, काहीच लावेल नाही.
सरलाट भरला.
सरलाट भरला.
चांगला भाव गेला. ठीक आहे, धन्यवाद. 1352, 1352 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये. किती गेला होता दादा? 1337 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं?
मोडी.
मोडी. बियाणं कोणतं आहे आपलं?
पुन्हा.
पुन्हा फुरसुंगी. ठीक आहे, घरगुतीच आहे. ओके. किती गेला काका? हां? 890 रुपये. कुठला आहे कांदा? सुरगाण्याचा कांदा आहे. 890. किती गेला माऊली? 10.5 गेला. ठीक आहे. 1050 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. टावचवाडी. ठीक. 1099, 1100 झाला जवळपास. गाव कोणतं दादा आपलं? वडनेरचा कांदा आहे. ठीक, 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 600. रिजेक्शन आहे, पावसाने भिजेल. ठीक आहे, पावसाने भिजेल आहे. 600 रुपये. गाव कोणतं दादा? किती गेले माऊली? 1150 रुपये. कुठला आहे कांदा? दिंडोरी कोराट्याचा. ठीक आहे, 1150. पावसाने काही नुकसान काका? काय गेलं रिजेक्शन?
ठीक आहे, चांगलं आहे का?
पावसामुळे भिजला तो.
हां.
काय सगळं नुकसान झालंय.
ओके, धन्यवाद. काय बघायला दादा? 11 11. कुठला आहे कांदा?
कोराटे.
कोराट्याचा कांदा आहे, 1111 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. पावसाने काही नुकसान? काहीच नाही.
भरपूर नुकसान आहे, पण झाकून ठेवलेला होता.
ठीक आहे, झाकल्यामुळे वाचले.
हो.
वावरत नाही ना अजून?
नाही.
ठीक, धन्यवाद. काय बघायला काका?
हे काय 1501.
1501 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, वरकड्याचा कांदा.
अशोक भुसाळ.
अशोक भुसाळ.
सासवडीचं बियाणं.
ओके, सासरवाडीचं आहे का? बियाणं कोणतं आहे?
सासवडीचं.
घरगुती आणलं होतं?
कोणचं होतं?
मुलकांचं बियाणं आहे. ठीक आहे. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता, 1501 रुपये. ओके. आणि साठवलं किती टक्के?
चार ट्रॅक्टर आहे अजून.
अजून चार?
साठवले, तीन चार जाळ्या.
तीन चार जाळ्या म्हणजे ट्रॅक्टर.
बाकी विकू राहिले सगळे?
चार पाच ट्रॅक्टर.
ठीक आहे. असंच कांदा आहे सगळं. पावसाने काही नुकसान नाही? काहीच नाही.
झाकून ठेवलंय ना.
बाहेरच आहे का अजून?
हो.
12 जण 10,000.
हा ना, ठीक. किती गेले हो दादा?
1177.
1177, 1175 रुपये. गाव कोणता दादा आपलं? करंजवन डॅम का?
हो, करंजवन डॅम.
ठीक.
कालचाच कांदा.
ओके. काय बघायला दादा? 811 रुपये. गाव कोणतं हो दादा? कोणते गाव? ठीक, 811 रुपये, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. 1393, 1400ला 7 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, स्टोअरसाठी चालणारा माल आहे. 1393 रुपये. गाव नाही का? पिंपळनेरेच आहे. ठीक. 1280. कुठला आहे कांदा? बोरगावचा कांदा आहे, 1280 रुपये. ठीक. 1000 रुपये जाईल, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं? ओझे. 1517. गाव कोणतं दादा आपलं? अर्जुन सागर. ठीक आहे. 1500 किती? 1517 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये स्टोअरसाठी. बियाणं कोणतं आहे दादा हे? नाही सांगता येणार. ठीक. 11 ते 16 पर्यंत. ठीक आहे. किती गेले?
1140 रुपये.
1140. कुठला आहे दादा कांदा?
वनारवाडी.
वनारवाडीचा कांदा आहे. वल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1140. 1100, 800 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, 800 रुपये. 991. ठीक आहे, 991. 1200 किती?
1200.
कुठला आहे कांदा? करंजीचा कांदा आहे, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
प्रसाद.
प्रसाद. साठवलं का?
नाही.
सगळे विकू राहिले?
सगळी
ठीक. 1025. ठीक आहे, ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, 1025 रुपये. उंबरगेट का? 1111. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1111 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1111 रुपीज, 1111. पावसाने काही नुकसान आहे का नाही? नाही का?
थोडी नॉर्मल.
ओके. 1125. चिंचखेड, 1125, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे, 1125. चुके नाही.
830 रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1125 रुपये, 11.25 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. वनारवाडी. किती गेला हो दादा? मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये आपण. किती झाला भाव? 1200 रुपये. ठीक, 1200, 1200 रुपये. गाव कोणतं आहे? करंजवन. काय भाव? 1225 रुपये, डबल पत्तीमध्ये. हा कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये, 12.25 रुपये. करंजवन. किती गेला माऊली? किती? 11, 1113 रुपये. काल किती गेला होता? काल पहिलाच आहे का? ठीक. 1113 रुपये, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे, मिक्स माल थोडा. करंजवन. ठीक गेला दादा. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार पिकअपमधील आधी बाजारभाव जाणून घेऊ. याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे, याच्यामध्ये थोडा मिक्स माल आहे. दादा, काय भाव गेला वा? 12 किती? 1214. कुठला आहे कांदा आपला? ठीक आहे, 1214 रुपये. किती गेला दादा? 1626, 1626 रुपये. कुठला दादा कांदा? हा, पिंपळनेरचा कांदा आहे. 1626 रुपये, 16.25, डबल पत्तीमध्ये स्टोअरसाठी. बियाणं कोणते सांगता येईल दादा? ठीक. किती गेला माऊल्या? 1250. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये, 1250, 1250 रुपये. हा किती गेला? गोल्टी काय गेली काका? 500 रुपये गोल्टी गेली. कुठली गोल्टी? सटाना. ओके. कांदे साठवले का बाकी? पावसाने काही नुकसान आहे?
पावसाने काय नुकसान आहे.
ठीक आहे. बाहेर होते काही? ओके. किती गेला माऊल्या? 14.25. कुठला आहे कांदा? राशीगावचा कांदा आहे, 1425 रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. राशीगाव कोणतं? ओके, पेठचं. धन्यवाद. 986 रुपये, हजारला 14 रुपये कमी. गाव कोणतं दादा आपलं? राजापूर. हा किती गेला हो? 1096 रुपये, 1100ला 4 रुपये कमी, 1096. गाव कोणतं हो दादा? वडनेर. किती गेला माऊली? 960 रुपये. कुठला आहे कांदा? रवळस. काय भाव गेला दादा? 1001 रुपये. गाव कोणतं हो?
घाटबारी.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. ठीक आहे. साठवला का नाही काही कांदा?
साठवला ना.
पाऊस आहे का तिकडे?
भरपूर.
नुकसानी नुकसानी आहे काय?
नुकसानी भरपूर आहे.
भरपूर आहे. ठीक. काय हो गेला हो?
801.
801 रुपये. कुठला आहे कांदा?
सुकापूर.
सुकाप. काय हो गेले काका?
14.
गुलाबी कलर मध्ये मोठा साईज आहे, कांद्याची साईज बघू शकता. 14 किती? 25. गाव कोणतं आपलं? तालुका? दिंडोरी. ठीक आहे. 1425 रुपये 14.25. गुलाबी कलर मध्ये 60 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती. बाकी साठवेल आहे कांदा? बाहेर आहे काही अजून काढायचं म्हणजे?
काढून ठेवलं, आणायचं आहे मार्केटला, आणायचं आहे.
म्हणजे पोळी आहे अजून?
पोळी मारेली.
आणि नुकसान नाही का पावसाने काही?
नुकसान आता कपडा टाकेल ना.
ठीक, खालून काही पाण्याने?
काही एवढं नाही, बरडावर टाकेल ना.
ओके, चालेल चालेल. गाव कोणतं बोलले आपलं? हा किती गेला दादा?
1100.
1100. कुठला आहे कांदा? माळीवाडा, तालुका सटाणा. धन्यवाद. किती गेले दादा?
नितीन भाऊ सांगा.
1300. ठीक आहे, 1300 झालं बरोबर. गाव कोणतं? 1000. तिकडचाच आहे का? काय बघायला काका? 1100. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? पालखेडचा आहे. ठीक. किती गेला दादा?
800 रुपये.
800 रुपये. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे. 800. दादा?
780.
780. कुठला आहे कांदा? दावचवाडी. ठीक.
300 रुपये.
300. खात कुठली दादा खात?
जिवाळी.
किती गेला दादा माऊली? 1100. कुठला आहे कांदा? शेतकरी. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा. बियाणं कोणतं आहे दादा हे? राधिकाचं आहे. ठीक आहे. पावसाने काही नुकसानी? काहीच नाही. ठीक.
1125.
1125. कुठला आहे दादा कांदा? चिंचपाड्याचा कांदा आहे. 1125 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. ठीक आहे. बघायला दादा?
1152.
1152. कुठला आहे कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाडा, 1152. किती गेला काका? हा, 501 रुपये. रिजेक्शन आहे खात. 501.
1161.
1161 रुपये. मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं हो काका? तालुका? दिंडोरी. गोल्टी काय भाव गेली?
460.
460 रुपये. कुठली गोल्टी? मानूर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज 900 ते जवळपास 1400 पर्यंत सरासरी चालू आहे. आणि जे सुपर क्वालिटीचे माल आहे 900 ते 11 रुपये सरासरी आणि 12, 13, 14, 15, 16 सुपर क्वालिटीचे स्टोअरचे माल आहे ते सरासरी चालू आहे. तुमच्याकडं आजचा सरासरी कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो. बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि उद्याच्या येणाऱ्या बाजारभावांसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभावाचा एक सरासरी अंदाज कळत जाईल. धन्यवाद.